हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. मी इथे 400 ग्राम पोहे घेतलेले आहेत. पोहे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला असं जाळीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. चला मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी कढई गरम करून घेऊया. गॅसचं फ्लेम मीडियम ठेवायचं आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालूया 3 चमच तेल. तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये घालूया 1 चमच राई. राईला व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले मिरची. मिरची व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता त्यामध्ये घालूया 8 ते 10 कढीपत्त्याच्या पाकळ्या. कडीपत्ता 10 सेकंदसाठी फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये घालूया 3 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे. कांदा घालून परतवून घेऊया. तुम्ही ह्यामध्ये भाजलेले शेंगदाणे किंवा नारळाचा किसचा वापरसुद्धा करू शकतात. कांद्याचा कलर आपल्याला चेंज नाही करायचा आहे, फक्त कांदा जो आहे तो हलका फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चमच हळदी पावडर आणि परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया 1 चमच साखर आणि 1 चमच मीठ आणि परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया थोडंसं पाणी आणि पाणी घालून परत एकदा परतवून घेऊया. पाणी घातल्याने साखर जी आहे ते व्यवस्थित वितळली जाते. आता त्यामध्ये घालूया पोहे. पोहे घालून हलक्या हाताने व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून 3 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. 3 मिनिटं झालेले आहेत, झाकण उघडूया आणि परतवून घेऊया.
आता त्यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून 10 सेकंडसाठी परतवून घेऊया आणि गॅसचा फ्लेम बंद करूया. एकदम स्वादिष्ट व झटपट तयार होणारे कांदे पोहे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.